तुमचे डीलर कुठे येतात ना, तिथे मी आज आलेलो आहे. म्हणजे अजून कमी किमतीत तुम्हाला गाड्या मिळणार.
तर मार्केटपेक्षा कमी रेटला गाड्या मिळतात.
बरोबर.
पेपर क्लिअर गाड्या असतात आपल्यापाशी काही आणि कमी यूज झालेल्या गाड्या असतात.
बरोबर आहे. बरोबर. 4 लाखाची गाडी असेल, फायनान्स पेंडिंग असेल, ती 2 लाखात सुटत असेल, तर ती फायनान्स क्लिअरन्स आम्हाला shriram automall देईल.
हां. हो, पूर्ण फायनान्स क्लिअरन्स तुम्हाला NOC दिले जाते. टाटा इंट्रा पण आहे, टाटाचा योद्धा पण आहे, इसुझा डीमॅक्स पण आहे, अशोक लेलँड दोस्त पण आहेत.
हां.
26 एप्रिल 2025, वार शनिवार.
शनिवारी येतोय.
हो.
लिलावाचा फायदा काय होतो एक सामान्य माणसाला?
लिलाव बाहेर घ्यायला गेलात तर मला 4.5-5 लाख रुपये प्राइस सांगतात, तर तीच आपल्या इथं एक दोन अडीचच्या रेंजमध्ये मिळते गाडी. डीलर आहे, फायनान्सच्याच गाड्या घेतात, पेपर क्लिअर करतात आणि मार्केटला टाईट रेटला विकतात. टाटा एस मध्ये आपल्याकडे स्टॉक अवेलेबल आहे. डिझेल आहे, पेट्रोल आहे, CNG आहे, तिन्ही पण फोरचे ट्रॅव्हल आहे, पेपर क्लिअर गाड्या आहेत.
आणि
आधार कार्ड, पॅन कार्ड झेरॉक्स येताना घेऊन यायची.
हां.
20,120 रुपये कॅश पेमेंट घेऊन यायची.
ठीक आहे.
आपल्याकडे मिनिमम 25,000पासून स्टार्ट आहे गाडीची आणि ट्रकमध्ये पण आपल्याकडे अवेलेबल गाड्या आहेत.
हां.
लेटेस्ट मधल्या ऑरा पण आहे पेट्रोल CNG मध्ये, डिझायर पण आहेत, पोलो मिळेल तुम्हाला, i10 मिळेल.
और आहे. हां. हां.
ती आपल्या हा नसरापूरला यायचं आहे.
मला नसरापूरला यायचं आहे.
26 एप्रिल 2025, वार शनिवार.
शनिवारी येतोय.
हो.